नमस्कार मी अविनाश जाधव हो, मनसे नेते मी आज कोकणात आहे माझ्या गावी गेलो होतो आणि गावावरनं पुन्हा ठाण्याला जायला निघालोय रात्रीचे पावणे बारा वाजले आणि पावणे बारा वाजता मी आत्ता जिथे उभा आहे तो आपला कचरीचा भोगदा आणि या कचरीच्या भोगद्यात आल्यावर मला आश्चर्य असं वाटलं की एवढे दोन मोठे भोगदे बांधलेले आहेत बाजूबाजूला आणि दोन्ही भोगद्यामध्ये लाईट नाहीये खर तर, तर सेक्युरिटीच्या दृष्टीने किंवा हे कोकण आहे दोन्ही बाजूने प्रचंड अंधार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या बहुत्यामध्ये लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल एखाद्या लाईट एखाद्या गाडीला लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल हा कोकण हॅवे मागची जवळजवळ अठरा वीस वर्ष बनतय या दरम्यान अनेक कोकणातल्या लोकांचा जीव गमवावा लागला कोणाला त्याचे हात गमवावे लागले कोणाला पाय गमवावे लागले आता कुठेतरी ते थोड्याफार प्रमाणात आल्याच्या नंतर देखील आता आज मी आल्याच्या नंतर मला ते पाहतोय लाईटच नाही आहे आणि दोन दिवसापूर्वी मी इगतपुरीला गेलो होतो पक्षाच्या कामासाठी आणि इगतपुरीला मी जात असताना मी नवीन जे समृद्धी महामार्ग झालाय तिथून आतून घुसलो आणि आता समृद्धी इगतपुरी ते शहातपूर भिवंडी हा जो नवीन पॅच पुरत त्या पॅच मध्ये दोन मोठे भोगते झाले आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईट आहे की लांबून माणसाला कळतं की भोगदा येणार आहे आणि आजूबाजूच्या सगळ्या लाईट्स या चालू होत्या पण आमच्या कोकणावर कोकणाची जी काही परिस्थिती आहे रस्त्यांची परिस्थिती कोकणी माणसाची परिस्थिती आणि को, कोकणातल्या होणाऱ्या टनलची परिस्थिती ती अतिशय भयावह आहे जोपर्यंत कोणी मरणार नाही तोपर्यंत मला वाटतं सरकार या गोष्टींकडे लक्ष देणार आहे ही परिस्थिती अतिशय वाईट आहे प्रचंड पाऊस आहे आणि या परिस्थितीत आम्ही थोडा पाऊस कमी झालाय त्यानंतर थांबलो आणि हा व्हिडिओ बनवतोय पण मला असं वाटतंय की हा व्हिडिओ सरकारला पोचला पाहिजे मी माझ्याकडनं प्रयत्नच करीन सरकारला पोचवायला परंतु आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे कोकणात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे जर अशा प्रकारे आमच्याकडनं आमच्यावर आमच्याबद्दल तुमची वागणूक असेल ना तर या सरकारचा निषेध आहे धन्यवाद